STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विटा नगरपालिका निवडणुकीसाठी भाजपच्या वतीने जोरदार प्रचार सुरू करण्यात आलेला आहे. आता आपण आलो प्रभाग अकरा बारा तेरा मध्ये. आपल्यासोबत अ, भाजपचे कार्यकर्ते आहेत, उमेदवार देखील आहेत. आपण त्यांचे संवाद साधूया. अजित गायकवाड आहेत, काय सांगाल नेमकं?
निश्चित आज आम्ही प्रभाग क्रमांक अकरा, बारा आणि तेराचा प्रचार ज्योतिबा नगरमध्ये चालू केलेला आहे. उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आज आम्ही विकास कामाच्या जोरावरती लोकांशी चर्चा करतोय. उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. निश्चित मला येणाऱ्या दोन तारखेला खात्री आहे. त्याचबरोबर आव्हानही करतो या तिन्ही प्रभागातील लोकांना की आशीर्वाद असावा आणि मला खात्री आहे की निश्चित विजय हा भाजपचाच होणार आहे.
आज खरं तर अ, सर्वजण मिळून एकत्रितपणे या ठिकाणी प्रचार करतात, जोर आहे भाजपचा.
शंभर टक्के जोर आहे.
अ, सुमित गायकवाड देखील आहेत. आज तुमचे बंधू आणि तुमचे साथीदार सर्व प्रचार करताय, काय सांगा?
निश्चित मला खात्री आहे की ज्योतिबा नगर असो किंवा कुठलाही भाग असो विट्यातला, कारण आम्ही ह्या ठिकाणी मागच्या वेळेला प्रशांत आप्पा आणि अजितदादा ह्या वार्डात नगरसेवक म्हणून होते आणि ह्या वार्डात फिरत असताना तुम्हाला जाणवेल की इथले तुम्ही नुसते आमची शूट दाखवू नका, ह्या वार्डात केली आम्ही कामं दाखवा, आम्ही फिरतोय तो रस्ते दाखवा, त्या गटारी दाखवा, कारण की आम्ही क- कामाच्या जोरावरती मतं मागायला आलोय. आणि इथून पुढे पण ही जनता सगळी सुज्ञ सुजान, कारण की विरोधकांना ज्योतिबा नगर कुठं आहे अजून मला वाटतंय माहित नाही. आम्हाला खात्री आहे, आम्ही आज आलो नाही, गेले पंधरा वर्ष झाले इथे येतोय आणि ही लोक आमच्या पाठीशी उभा राहतील यात तीळ मात्र शंका नाही. आणि ह्याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगतो की आमची नगराध्यक्ष पदाची जी उमेदवार आहे प्रतिभा नानी चोथे, ह्या सगळ्यात टॉपच्या उमेदवार आहेत. कारण आम्ही जाईल त्या घरात आम्हाला नानीचं नाव सांगतायत की आमच्याकडे पाच वर्ष झालं सतत कायम गेले वीस वर्ष झालं आम्ही आमच्या संपर्कात आहेत, कारण त्या गेले दहा वर्ष झालं नगरसेवक आहेत, त्या नगरसेवक दोन नंबर प्रभागात आहेत. म्हणजे हा वाघ ज्योतिबा नगर याची उलट दिशा दोन नंबर प्रभाग, परंतु त्यांचा संपर्क इथं आहे. त्यामुळे निश्चित नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि सव्वीस उमेदवार हे सगळं भाजपच दिसणार आहे, त्यात आम्हाला कुठलीही शंका नाही.
अ, लोकांच्या मध्ये फिरताय तुम्ही, प्रभागात फिरताय, लोकांच्या काय समस्या आहेत का?
निश्चित क- क- आम्ही समस्या सोडवण्यामध्ये यशस्वी झालोय आणि काय गाव वाढत निघालंय, शहर वाढत निघालंय. जी शिवाजी चौकात सुविधा आहे ती ह्या खेडे म्हणजे भागात सुविधा आहे, एवढंच सांगतो. किरकोळ थोड्याफार सुविधा राहिल्या असल्या तर इथून पुढे पाच वर्ष आम्ही ह्या गोष्टीला बांधील आहे, राहिलेल्या समस्या पण सोडवेल. पण मला अशी खात्री आहे की समस्या कुठल्याही राहिल्या नाहीत. त्यामुळे मी तुम्हाला पत्रकार एकच सांगतो, पत्रकार आहात तुम्ही, हा प्रभाग फिरवून दाखवा की बाबा नो इथं काय केलंय आम्ही, काय परिस्थिती होती आणि ह्या दहा वर्षात काय केलंय, एवढं दाखवा. आम्ही सांगण्यापेक्षा लोक सांगतील, इथले लोकांच्या बाईट्स घ्या, आमच्यावरती विश्वास ठेवू नका. आम्ही मत मागायला आलोय म्हणून आम्हाला मत द्या असं म्हणत नाही, आम्ही कामाच्या जोरावर बोलतोय. आम्हाला खात्री आहे की आम्ही करून दाखवलंय आणि इथून पुढे राहिलेली कामं आम्हीच करणार आहे, एवढाच विश्वास देतो मी तुम्हाला.
खरं तर प्रभाग तेरा मध्ये लक्षवेधी लढत आहे. उमा तानाजी जाधव अ, तानाजी जाधव यांच्या पत्नी आहेत, काय सांगाल तुम्ही?
जरी चुरशीची लढत असली तरी अत्यंत चांगल्या प्रमाणात आम्ही अ, प्रचारामध्ये पुढे गेलेलो आहे आणि प्रशांत आप्पांनी या ज्योतिबानगरमध्ये केलेली कामं आणि लोकांचा वाढता प्रतिसाद पाहता अत्यंत सुंदररित्या आम्ही प्रचार करतोय आणि शंभर टक्के खात्रीनं आमचा विजय होणार आहे हे निश्चित आहे. आज संविधान दिवस आहे. बाबासाहेबांनी लिहिलेल्या ज्या संविधानाच्या मूल्यांचा आम्ही विचार करून त्या मूल्यांच्या प्रमाणे चालण्याचा प्रयत्न करणार आहे. सामाजिक अ, व आर्थिक जे विषमता आहे ती दूर करण्याचा प्रयत्न करणार करणार आहे आणि फक्त विकास अ, गटारी रस्ते यापुरता मर्यादित न ठेवता लोकांचा जीवनमान उंचावणे व लोकांना आर्थिक सामाजिक स- समानता ये- येणं आणि सर्वांना एकत्र घेऊन एकत्र विचारानं पुढे जाण्याचा आमचा मानस आहे. त्यामुळं आमच्या ज्या विचारावर चालणारी जी या ठिकाणची सर्व प्रभागातील जी लोक आहेत ती आम्हाला निश्चितपणे मदत करतील आणि विजय हा आमचाच होणार आहे.
विरोधकांनी सत्तावीस शून्यचा नारा दिलाय, काय सांगा?
हा, दरवर्षी त्यांचा सत्तावीस शून्य वेगवेगळा नारा असतात, पण तो आपण पाठीमागे गेले साठ वर्ष बघतोय आप- या विट्यामध्ये पाटील घराण्याची सत्ता कायम आहे आणि त्यांना दोन ते तीन सीटा का मिळत असतात, पण यावेळेस तर त्यांना आम्ही क्लीन स्वीपच देणार आहे.
खरं तर विरोधकांनी तुमच्यावर आरोप केला, तुम्ही देखील नगरसेवक होता, तुम्ही काय काम केली नाहीत असा आरोप केला.
तुम्ही या प्रभागामध्ये मागचा माझा मागील प्रभाग म्हटलं तर प्रभाग क्रमांक नऊ होता. तुम्ही प्रभागामध्ये जाऊन बघा, अगदी होगलवाडी असेल, हराळे वस्ती असेल, पानसीमाळा असेल, ज्योतिबा नगर असेल, त्याचबरोबर फुलेनगर असेल, तुम्ही कामं बघा आणि मग बोला. मी विरोधकांना एवढंच सांगेन.
अशोक भाऊंच्यावर टीका होते की तर निवडणुकीत वेगवेगळ्या अं, पक्षाबरोबर ते जातात.
असं काही नाहीये. मी परवाही सांगितलेलं आहे की गेले कित्येक वर्ष झालं या नगरपालिकेची जी युती आहे ती माननीय सदाशिव भाऊंबरच आहे आणि ती कायम राहणार आणि येण्या येणाऱ्या काळात आम्ही विकासाचं काम सर्वजण मिळून करू एवढंच मी सांगू इच्छितो.
खरं तर अं, प्रशांत कांबळे आपल्यासोबत आहेत. तुमचे बंधू तुमच्या विरोधात आहेत, कसं पाहता येईल याकडे?
राजकारण हा एक वैचारिक ह्याचा विषय असतोय, त्यात कुठलेही पर्सनली वाद वगैरे नसतोय. एक विचार करून एक असताना ज्यावेळेस आपण एका पक्षाची ध्येय धोरणं करत असतो त्याच्याप्रमाणे वाटचाल करणारा मी एक छोटा कार्यकर्ता आहे. आता बाकीच्या पर्सनल गोष्टीपेक्षा विकास कामाचा विषय जर काढला तर दोन हजार सहा पासून ते दोन हजार एकवीस पर्यंत या भागाचं मी प्रतिनिधित्व करत आहे. त्यामुळे तुम्ही जर बारकाईने बघितलं असेल तर फुलेनगर असेल, ज्योतिबानगर असेल, विवेकानंद नगर असेल किंवा आमचा बाकीचा परिसर असेल, ह्या विकास कामात मला दावा आहे की विट्यात यशवंतनगरपेक्षा जास्त जर चांगली कामं झाली असतील तर हे आमच्या प्रभागात झालेली आहेत. प्रश्न राहता की आता जे अजितदादा किंवा कोणावर टीका करणारे लोक, मला त्यांना आव्हान आहे की जे इथले अकराशे उमेदवार आहेत त्यांनी ह्या प्रभागात किंवा ह्या भागात गेल्या दहा वर्षात एकदा तरी आले असतील तर माझं त्यांना ओपन चॅलेंज आहे की त्यांनी एक दहा माणसांची इथं नावं आम्हाला ओळखून दाखवावी. राहिला विषय विकास निधीचा, तर माननीय अजितदादा व आमची आई सौ मालती कांबळे ह्या दोन हजार अकरा पासून कंटिन्यू इथं नगरसेवक आहेत. माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी आम्ही साडेपाच ते सहा कोटीचा दोन हजार सोळा ते एकवीस पर्यंत विकास केलाय आणि आम्ही त्याच्यावर न थांबता दोन हजार एकवीस ला जरी प्रशासक असला तरी प्रशासनाच्या पाठीशी लागून आम्ही वारंवार फुलेनगर असेल, ज्योतिबानगर असेल, इथले सर्व रस्ते कॉन्क्रिटिंग करणं, इथं अद्ययावत जिम उभं राहणं, लोकांसाठी वेगवेगळ्या सुविधा उभा करणं, बचत गटाच्या महिलांना आम्ही थोडंसं त्यांना स्वयंरोजगार उपलब्ध करून देणं, पंतप्रधान स्वनिधीच्या माध्यमातून तसंच पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून लोकांना घरं तसेच त्यांना उद्योग उभा करण्यात आम्ही सगळे सक्रिय आहोत. हे सगळं जे करतो ती माझे हे जे सगळे सक्रिय कार्यकर्ते आहेत, हे जे सदाशिव पाटलांवर आणि पाटील कुटुंबियांवर गायकवाड कुटुंब प्रेम करणारे कार्यकर्ते ह्यांच्या जीवावर आम्ही करत असतो. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की ह्या ज्योतिबानगरमध्ये प्रभाग अकरा, बारा आणि तेरा मधले सगळं विभागलेले मतदार आहेत आणि ते कायम पाटील आणि गायकवाडांच्या पाठीशी राहणारा मतदार आहे. त्यामुळे मला शंभर टक्के विश्वास आणि खात्री आहे येणाऱ्या निवडणुकीत आम्ही सत्तावीस शून्यनच येणार आहोत. आणि आमचा नगराध्यक्ष उमेदवार ज्या प्रतिभा नाणे आहेत, ज्या आज अत्यंत प्रामाणिक काम करत आहेत, त्यांचा आज नगरसेविका म्हणून खूप उल्लेखनीय अशी कामगिरी आहे. मला तुम्ही जर प्रभागात वेगवेगळ्या फिरत असाल तर लक्षात येईल की विरोधी नगराध्यक्षाचे उमेदवार सत्तर टक्के लोकांना त्याचं नावच माहित नाहीये की कोण आहेत त्या. त्यामुळे मला विश्वास आहे आदरणीय सदाशिव पाटील आणि भाजपच्या सगळ्या विश्वासू आदरणीय अशोक भाऊंच्या याच्यावर विट्यात प्रचंड मताधिक्यानं आम्ही सव्वीस आणि नगराध्यक्ष उमेदवार सत्तावीस मोठ्या प्रमाणात विजय होणार आहे, हे मी या जनतेच्या जोरावर तुम्हाला सांगू इच्छितो.
अ, खरं तर वैभव दादांच्या बरोबर तुम्ही कायम असता. आज जर बघितलं तर विरोधक अ, तुमच्यावर असा आरोप करतात की वैभव दादांना पाठीमागे ठेवले, त्यांना कोंडून घातले, निवडणुकीत कुठं पुढे आलेले नाही ते.
ही त्यांची एक स्ट्रॅटेजीचा प्लान आहे. वैभव दादानं या विट्याच्या जनतेसाठी अहोरात्र कष्ट केलेला आहे. आज तो माणूस सकाळी सहा पासून संध्याकाळी बारा वाजेपर्यंत जनतेसाठी पडत आहोत. एखाद्या माणसाची इमेज डॅमेज करायचा तो प्रयत्न आहे. त्यामुळं ह्या याचा मी तुम्हाला तीन तारखेला जर उत्तर देईन की वैभव दादांनी काय काम केलंय, त्यांना कळेल की एक मास्टर स्ट्रोक जे आहेत, आज तुम्ही जर दोन उमेदवाराच्या तुलना केल्या तर तुमच्या लक्षात येईल की एका एका घरात दोन दोन उमेदवार त्यांना द्यायला लागलेले आहेत. एका एका ठिकाणी त्यांनी असे उमेदवार दिलेले आहेत की जो राहतो एका वेगळ्या भागात आणि त्याला उमेदवार दिले वेगळ्या भागात. त्यामुळे तुम्ही समजून घ्या, तुमच्याकडे सव्वीस सक्षम उमेदवार नाहीत, परंतु आज आमचं पॅनेल बघत असता आज या पॅनेलला पूर्ण ताकदीनं विविध समाजातल्या, विविध धर्मातल्या, विविध समाजकारणात आणि राजकारणात असणाऱ्या लोकांना आदरणीय भाऊनी आणि आदरणीय अशोक भाऊनी उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळे जे ते आरोप करत आहेत त्या आरोपांना आम्ही तीन तारखेला उत्तर देऊ.
सूर्यवंशी आमची मंडळी बारा नंबर वॉर्ड मध्ये बहुमताने विजय होणार. संपूर्ण कमळाचं चि- कमळाचं चित्र इथं पलटणार आहे.
मावगडे ज्योतिबा नगर परिसरातील मी रहिवासी असून मी लोकनेते स्वर्गीय हनुमंतरावजी पाटील साहेब, सदाशिवराव भाऊ पाटील साहेब आणि वैभवदादा आणि अशोक भाऊ यांच्या विचाराचा मी कार्यकर्ता आहे. गेली वीस ते पंचवीस वर्ष झालं या परिसरामध्ये सदाभाऊंचा हा बालेकिल्ला आहे. या प्रभागातून अकरा, बारा, तेरामधून जे आमचे सक्षम उमेदवार आहेत आणि त्या चांगल्या प्रकारे भाजपाच्या नेतृत्वाखाली आणि कमळ या चिन्हावर ते भरघोस मताने निवडून येतील. त्यांचं काम या परिसरामध्ये वाकण्याजोगं आहे. या परिसरामध्ये हा भाग संपूर्ण दलित वस्ती या प्रभागाखाली येतो. या भागामध्ये रस्ते, गटर, वीज, पाणी ज्या भौगोलिक सुविधा आहेत या सुविधा देण्यामध्ये गेल्या चाळीस पन्नास वर्षापासून इथली लोक सदाभाऊंच्यावर, पाटील घराण्याच्यावर खूप प्रेम करणारे आहेत. आज आमची चौथी पाचवी पिढी ही या प्रभागामध्ये काम करत आहे. तर येणाऱ्या पुढील काळामध्ये भाजपाच्या विचाराचा उमेदवार आम्ही या ठिकाणी भरघोस मताने निवडून देऊ आणि या बालेकिल्ल्यामध्ये कुठल्याही प्रकारचा धक्का पोचणार नाही एवढी आम्ही या प्रभागातील सर्व नागरिकांनी आम्ही काळजी घेतलेली आहे. आणि तिन्ही प्रभागातील उमेदवार निश्चितपणे चांगल्या प्रकारे निवडून येतील एवढाच विश्वास मी या भागातील एक पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी.
तर या ठिकाणी तुम्ही बघितले की विटा नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल आणि विरोधकांना सत्तावीस शून्य असं चिटपट केल्याशिवाय राहणार नाही असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन अजित सोबत मी चंद्रकांत जाधव, STAR News Marathi, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.